झालं का जेवण तुमचं? माझं तर झालं जेवण. आता जेवण करून बसले. काय बनवलं होतं ते बी सांगितलं पाहिजे तुम्हाला. तर बनवली होती मी मस्तपैकी अशी चमचमीत आणि झणझणीत मेथीची भाजी, पावट्याचं कालवण, चपात्या. असा मी आजचा बेत बनवलेला होता. नवरा गेला माझा कामाला. काम केल्याशिवाय पर्याय नाही हो, काम तर करावंच लागतंय ना. काम नाही करून काय करायचं, काम नाही करून कुणाला सांगायचं, आहे का नाही? काम केलं तर खायला, नाही तर उपाशी बसावं लागल, आहे का नाही? तर अशाच काही गोष्टी आहेत त्या. केलं जेवण सासूबाईंनी, त्यांनी केलं होतं. मला म्हणले होते वांग्याचं कालवण केलंय म्हणून मला वांग्याचं कालवण घेऊन ये म्हणले होत्या. पण काय वांग्याचं कालवण मी आणलंच नाही. पावटान थोडीशी मेथीची भाजी आवडते म्हणल्यानंतर मेथीची भाजीच केली होती. पण काय त्या डोक्यात गणगण गणगण असती तुम्हाला सांगते. सकाळचं लवकर आवरायचं असतं, नवऱ्याला कामावर जायचं असतं जेवून. मेथीच्या भाजीत मिरची टाकायचीच लक्षात नाही माझ्या, तसंच केलं. मग मी आता जेवण करताना बाई तिखट का लागा नाही भाजी, तिखट का लागा नाही भाजी बघते तर परत म्हणलं की मिरची कशी काय लागा नाही वर खायला, तर मिरचीच नव्हती टाकलेली मी, असा विषय झाला होता. तर आज 2024 मधला वर्षातला हा शेवटचा दिवस, तर 31 डिसेंबर आहे आज. 31 डिसेंबर म्हणजे काय काय लोक मस्तपैकी एन्जॉय करतात, पार्टी करतात, खाऊन पिऊन मस्तपैकी सेलिब्रेशन चालू असतं 31 डिसेंबर. तर आता आपल्यात बी 31 डिसेंबरची आमच्या सासूबाई म्हणत होत्या आपण बी करू पार्टी, तर म्हणलं काय करणार पार्टी. पण त्यात विषय काय झाला, आमच्या इथली शेजारची आता स्कूटी काय तुमच्या दाजीने नेलेली आहे आज कामावर, मीच न्यायला लावली त्यांना, ती काय घेऊन जात नव्हतं पण मीच त्यांना न्यायला लावली. कारण की ती गाडी जर चालू राहिली तर त्याचं काय बी काम निघाला, त्याचं इंजन असं रुळत राहतं या. आणि एका जागेवरती असल्यानंतर लावून हे होतंय, काय होतंय, काय होतंय, गाडी चालू व्हायला, किकव बी चालू व्हायना आणि बटनाव बी चालू व्हायना. त्यामुळं त्यांना न्यायला लावली मी. मग ते शेजारचं कोणीतरी चाललं होतं वाटतं, ते आमच्या सासूबाईनं देत होत्या चिकनला पैसे, पण ते काय झालं सासूबाई माझ्याकडे येतोपर्यंत पैसे देतोपर्यंत ते निघून गेलं. जाऊ द्या मुर्द्या म्हणलं, त्यात काय एवढा विषय असतं म्हणलं, जे आजचा दिवस आहे तोच उद्याचा बी दिवस आपल्याला उगवणार आहे, त्यात काय वेगळं असणार आहे का काय? तोच सूर्य, तोच चंद्र, तीच माणसं, तेच माणसांचं विचार, बरोबर आहे का नाही? तसंच काय लोक आहेत ना ती त्यांचं विचार जे आमच्या बाबतीत आहेत ती मांडत राहतात. कसं असतं माहिती आहे का, पिक्चरातून वेगळाच असतो पण पिक्चरचा पोस्टर हा वेगळाच असतो, आणि जे पिक्चरच्या पोस्टरवरती जे दाखवलेलं असतं ना ह्याच्यावरतीच लोक जे आहेत त्याची मतं मांडते ते, बरोबर आहे का नाही? तसंच काय ग्रह असतो आणि त्यानुसार काय लोक आपल्याला बोलत असते ती, पण इग्नोर करायचं मी ठरवते. मी सहसा जास्त एवढं लक्ष देत नाही बरं का, कारण की बोलणाऱ्यांची बारा तोंड असते, ती बोलणारे ती बोलतच राहणार आहे ती. पण आपल्याविषयी आपल्याविषयी आहे ना समोरच्यांच्या मनात किती गलतफहमी आहे आणि काय त्यांचं विचार आहेत ना, ही पण आपल्याला समोर दिसायला येतं. आणि समोरची जे माणसं आहेत ना, ही आपल्याला काय दाखवून देण्याचा प्रयत्न करतात ही पण आपल्याला नक्कीच समजतं. तर ह्या गोष्टी तर माझ्या चांगल्या डोक्यात बसतात. तसंच विषय आता तुम्हाला सांगते, काल मी माझं कानातलं सोडून आणलं. आता एक ताई एका दादा आहे विजय म्हणून असं काहीतरी नाव आहे बरं का, पण एवढं काही इंग्रजी मला वाचायला येत नाही, पण बघू गुगली कुठं वाचून घेईन मी का आहे ते नेमकं. तर ते प्रत्येक व्हिडिओला आहे का नाही, प्रत्येक व्हिडिओला काय ना काय ना काय ना काय ना तरी त्यांचं ते विचार मांडतच असतात बरं का आपल्याविषयी. तरी पण आपण त्याला जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या असं मी मागं टाकत असते. असं तर काय बोलणाराचं तोंड दिसतं, लिहिणाराचा हात दिसत नाही, पण बोलणाराचं तोंड दिसतं. म्हणून आहे ना मी आपली नको वाटतं बोलायला, जाऊ द्या मरू द्या. आता त्यांचं काय म्हणणं असतं माहिती आहे का मला, त्यांचं म्हणणं आहे की मी फुगिरे वाजवते. बघा आता, म्हणजे प्रत्येक माणसालाच गोल्ड लोन करावं लागतं अडचणी असल्यानंतर ना, प्रत्येक माणूस सोडून सोडून आणतं, त्यात काय एवढे फुगिरे गाजवते असं त्यांचं म्हणणं आहे मला. तर मी कशाला फुगिरे गाजव, मी 5-50चा व्यवहार करणार आहे, तुम्ही मस्त लाखाचा व्यवहार करत असाल, तुम्ही लाखाचा व्यवहार करत असाल, मी करणार आपली 5-50चा व्यवहार. मी म्हणजे कसं, मी हाय सोसायटीमध्ये किंवा हाय लेवलचीही नाही हो, लय जहागीरदारी नाही, मी गरीब माणूस आहे. आणि कसं असतं गरीब माणसाचं माहिती आहे का, गरीब माणूस हा छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेण्याचा प्रयत्न करत असतो, तो आनंद घेतो, पण समोरच्या माणसाला ते बघवत नाही, बरोबर आहे नाही? पण त्याला आहे का नाही कसं टॉर्चर करायचं, कुठल्या लँग्वेजमध्ये बोलायचं, कुठल्या टाईपनं बोलल्यानंतर ना ही ह्याचं खच्चीकरण होईल, हे नुसतं बघायचं. हे काही लोकांचा विचार असतात. तसंच आता मला म्हणजे आता त्यांचं म्हणणं आहे मला की काय म्हणणं आहे की एवढी काय फुगिरे गाजवते, तर कसं आहे माहिती आहे का, फुगिरे गाजवायसारखी मी एवढी फुगीरवंत नाही हो. मी म्हणजे कसं आपलं गरीब माणूस, काय फुगिरे गाजवायची, कशासाठी गाजवायची? जे माझं सुख दुःख आहे, जे माझ्या लाईफमधला जे आनंदाचा दिवस होता, ज्यामुळं मी खुश होते, ही दाखवून देण्याचा मी प्रयत्न केला आणि हे दाखवणार. जे माझं व्हिडिओ आहे, तर जे माझं डेली ब्लॉग आहे, तर ज्या व्हिडिओ म्हणजे रोजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवून देण्याचा प्रयत्न करते माझ्या छोट्या मोठ्या आनंदाच्या गोष्टी, माझ्या दुःखाच्या गोष्टी, जे काय असेल हे मी दाखवून देण्याचा प्रयत्न करते. ज्यांना पटतं ती लाईक कमेंट करत असतं, त्यांच्या पद्धतीने जे त्यांचं चांगलं विचार आहे तर ते विचार मांडत असतं, आणि ज्यांना नाही पटत तीही असं तुमच्यासारखं विचार मांडतात. <laughs> काय का नाही. तर आज 31 डिसेंबर. तसंच आता काल भाऊजाईने व्हिडिओ टाकलेला. आता भाऊजाई सगळ्यांचं म्हणणं आहे की वली बाळातीन, वली बाळातीन, वली बाळातीन. आता कवर वली बाळातीन, वली बाळातून असू दे नाही तर तिकडं सुकी बाळातीन असू, जे त्याच्या घरचं जे त्यालाच काम करावं लागतं. इथं जहागीरदाराच्या कुणाच्या अवलादी नाही त्या किंवा काहीच नाही. तेव्हा तुम्हाला सांगते एक दोन बाया कामाला लावून ती तिच्या घरचं करून घेणार आहे किंवा काय करणार आहे, किंवा तिच्या नवऱ्याची जर तशी प्रॉपर्टी असेल तर तिनं बाया लावून तिच्या घरचं काम करून घ्यावं बाया.
बरोबर आहे का नाही? राहिला विषय माझ्या आईचा तिचा. माझ्या आई तिचं काय करत नाही, ती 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 माझ्या आईचं काय करत नाही. ही स्पष्ट स्पष्ट मी तुम्हाला सांगते माझ्या व्हिडिओमधून. माझ्या आईला जरी किती दुखणं बाहीनं किती मारायला जरी लागले ना तर तिची तिला करून खावं भाग पडतं. तिची ती करती, तिची ती खाती, तिच्या घरचं काम ती करते. राहिला विषय भाऊजाईचा, भाऊजाईला बी आता ती बाळातीन असली, तिला लेकरू बाळ झाले काय झालं ना, तिच्या तिच्या घरचं ती तिला करावं लागतं. माझी आई करत नाही. कळलं का? ज्या त्याच्या घरचं ही ज्या त्यालाच माहिती असतं. कोणाची गुण कशी आहेत आणि कोणाचे कसे गुण नाहीत ना, ही ज्या त्याच्या घरच्या माणसाला ज्या त्याला माहिती असतं. ही चार लोक जी बोलतात ना ह्यांना काय माहीत नसतं. आता राहिला विषय मला एक बोलायचं आहे. आता काल तिने व्हिडिओ एक काय काय टाकलेला, कुठल्या डिप्रेशनमध्ये गेली असेल, कुठल्या टेन्शनमध्ये गेली असेल, कशामुळे तिचं डोकं दुखतंय, कशामुळे नाही दुखत, ही तिची तिला माहिती, ही तुम्हाला आम्हाला नाही माहिती. तिचं टेन्शन तिला माहिती. राहिला विषय कामाचा, कामाचाच आता प्रत्येकाच्या घरचं काम हे प्रत्येकालाच करावं लागतं. आणि जगाच्या आखरीत आता मी म्हणत नाही की काय तिची डिलिव्हरी झाली नाही किंवा ती ओली बाळाती नाही, वल्या बाळात आहे का नाही. आता ओली बाळातीन कशी असते कशी नसती, मस्ती सगळ्याच्या पद्धतीने आहे ना तिला सांगायचा प्रयत्न सगळ्यांनी केलेला आहे की बाया कानबान, बाया असं कर, बाया तसं कर, तू वली बाळातीन हाय, तू अशी आहे तशी आहे. जे ऐकल त्याचं भलं होतं, जी नाही ऐकल ना ती त्याच्या पद्धतीनं जी ती भोगतं. राहिला विषय मला काय ते ह्या व्हिडिओमधून तिला बोलायचं नाही, पण मला एवढंच बोलायचं की आता तिच्या व्हिडिओवरती एक कमेंट आली काल. कमेंट कुणी केली कुणी नाही, त्याचं काय नाव आता इंग्रजी वाचा येत नसल्यामुळं काय मला कळाना झालं या. आणि त्या व्हिडिओवर परत बघितल्यानंतर मला कमेंट दिसली नाही, पण त्या व्यक्तीचं असं म्हणायचं, आता तिची चाहते असतील, आता बऱ्याच निगेटिव्हली कमेंट आहे का नाही त्या बहिणीच्या पोरींविषयी आमच्याविषयी येत्यात, नाही त्याच्यावरती बोट उचलायचं. परत आता 2021 संक्रांती आलेली आहे जवळ. संक्रांती म्हणजे सुवासनीचा सण असतो, सुवासनींचा. आम्हाला अवदसा म्हणायचं म्हणजे आम्हाला अवदसा म्हणायचा हा अधिकार दिला कुणी तुम्हाला? हां, डायरेक्टली तिच्या व्हिडिओवरती अशी कमेंट गेलेली आहे की पिंक म्हणजे आम्ही घाण माणसं आहे असं त्या कमेंट करणाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही लय घाण माणसं हो, आम्हाला किडा आळ्या पडल्या ते आमचं अंग नासलंय, आमचं अंग ही लय हिदातलंय, पिंकी चांगली आहे आम्ही हिदातलोय, आमचं पार असं पूर रगात गळायला लागलंय, आमच्या अंगाला आहे का ना असं बिबं पडल्यात, नाईट पडल्यात, त्यामुळं आम्ही घाणेरडे माणसं आहे, आम्ही नासकी माणसं आहे. तर माझं पण व्हिडिओच्या माध्यमामधून म्हणणं आहे की भाऊजाईला आमच्या काही नादी लागू नको बाया, जे तुझी चाहते आहे ती त्यांचं ऐक. तर राहिला विषय त्या व्यक्तीचं असं म्हणायचं आहे त्या व्यक्तीला की आम्ही आहेत का नाही चांगली माणसं नाही ती, त्यांच्या काही नादी लागू नको, तू तुझं बघ, तू वली बाळात नाही तर वल्या बाळातनीला कुणी एवढं स्ट्रेस घ्यायला लावलं, कुणी एवढं टेन्शन घ्यायला लावलंय? आमचं कुठल्या गोष्टीचं तिला टेन्शन आहे तेव्हा? आमचं कुठल्या गोष्टी टेन्शन आहे किंवा आम्ही तिला काय बोललोय तेव्हा? एक शब्द तरी बोललोय का आम्ही? आता हे मागं मागं जे चाललेल्या होत्या, काही गोष्टी चाललेल्या होत्या, त्यात बी चला जाऊ द्या विषय. तर माझा तर मी तिला चांगलंच बोलली होते, पण ती मला बोलली म्हणून माझा तिथं बोलायचं तिला, म्हणजे मी तिला बोलली होती, नाही तर माझा तिला बोलायचा काही संबंध बी नव्हता. आणि आताच्या व्हिडिओमधून सुद्धा मला काही तिला जास्त बोलायचं नाही. पण ती राहिला विषय, ती कोण व्यक्ती आहे ना, ती जी म्हणली का नाही अवदसांच्या नादी लागू नको, म्हणजे आम्ही दोघी बहिणी अवदसा आणि आमची आई बी अवदसाच. तर एका तुम्ही वयस्कर वयस्कर, आता ती वयस्कर आई म्हणजे माझी आई, अरे तिला नाही कुणाचा आधार, नाही तिच्या लेकरा बाळा, नाही तिच्या लेकांचा ह्याचा आधार, म्हणून ती ती करून खाते ना कसं तरी युट्यूबवरती चार पैसे कमावते, ती तिच्या पोटाला खाते. त्यातून सुद्धा काय काय लोक आहेत ना तिच्या मुळावर उठते. ती काय काय लोक आहेत ना, शांताबाई म्हणतेली, कांताबाई म्हणतेली, हीच म्हणतेली, तीच म्हणतेली, असं करू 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 आहे का नाही तिला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतात, मानसिक टॉर्चर करण्याचा प्रयत्न करतात. परत तुझी सासू अशीच, तुझी सासू तशी, तुझी सासू अशीच झालं, तुझ्या नंदा असंच झालं. तर काय केलंय आम्ही कुणाला? काय केलंय आम्ही कुणाला? हा, राहिला विषय, तुम्ही डायरेक्टली आम्हाला अवदसा अवदसा म्हणताय, अवदसा म्हणताय, अवदसा काय अवदसा म्हणायचा काय तुम्हाला अधिकार दिलाय कुणी? सणसुद्धा आलाय तोंडावरती. हा, आम्हाला अवदसा करून तुम्हाला काय भेटणार आहे त्याचं? बोलायच्या बी काहीतरी पर्याय असते, त्या कुठल्या लँग्वेजनं आपण बोललं पाहिजे कुणाला. अरे तुम्हाला तुम्हाला एखाद्याचं बघवत नाही किंवा तुम्हाला कुणाला तरी हेड द्यायची, कुणा लय राग असेल आमच्या विषय आहे ना, तर आहे ना तुम्ही बोला, बोलण्याचा विषय नाही. मी म्हणणार की तुम्ही बोलू नका, तुम्ही बोला, पण तुमच्या पद्धतीने तुम्ही बोलताय काय ह्याचं तरी भान ठेवा तुम्ही, ह्याचं भान ठेवा की तुम्ही समोरच्या माणसांना आहे ना तुम्ही बोलताय काय, कुठल्या पातळीवरती जाऊन तुम्ही बोलताय. अवदसा ही कशाला म्हणतात माहितीये का? हा, आमच्या नवऱ्याच्या मुळावरती नवऱ्यांच्या मुळावरती उठून तुम्हाला काय भेटणार आहे ह्याचं? एक तर जे त्याच्या डोक्यामध्ये जे त्याचं असतं हे वर्ण नाही ना तुम्हाला पटत. ठीक आहे, मान्य आहे की मी मान्य करते की तुम्हाला आम्हाला जसं व्हिडिओ काढायचा अधिकार आहे तसे तुमची मतं तुम्हाला मांडायचा अधिकार आहे, मी मान्य करू शकते, ही अधिकार तुम्हाला आहे मत मांडायचा. पण तुम्ही ज्यावेळेस तुमची मतं मांडता ना त्यावेळेस तुम्ही कुठल्या लँग्वेजवरती किंवा कुठल्या विचारावरती जाऊन तुम्ही तुमची मतं मांडताय आणि समोरच्याला आहे ना समोरच्याला कुठल्या पातळीवरती जाऊन तुम्ही बोलताय. हा, राहिला विषय आमच्या घरातल्या माणसांचं, तुम्हाला सांगते कोण कुणाच्या कोण कसं आहे कोण कसं नाही ना, ही जे त्याच्या घरचं जे त्याला माहिती असतं, बाहेरच्या माणसाला माहित नसतं. मी अजून भी सांगते, आतनं पिक्चर वेगळा असतो, त्याचा पोस्टर वेगळाच असतो, त्या पोस्टरावरती तिकीट विकल्या जातं, समजलं का? त्यामुळे आहे ना बोलताना दहा बारा विचार करून बोलत जा की तुम्ही समोरच्याला काय बोलताय ह्याचं जरा भान ठेवून बोलत जावा. एकतर पहिली गोष्ट तर मी कुणाला सहसा जास्त बोलतच नाही, आणि एखादा गोष्ट जर मला ही झाली ना, खटकली ना, मग मी त्याच्याशिवाय त्यावर मी बोलल्याशिवाय राहत पण नाही, कळलं का? राहिला आता संक्रांतीचा एवढा मोठा सण आलाय, सण सुद्धा आलेला आहे, सण तोंडावरती आलेला आहे, आणि ही अवदसा असली आणि ती अवदसा तसली आणि ह्या अवदसाचं तसं झालं आणि ती अवदसाचं तसं झालं.
काहीतरी बाबा हा आपण बोलतो ह्या गोष्टीचं म्हणजे स्वतःने सुद्धा पटलं पाहिजे ना, काही ना काहीतरी गोष्टी आपल्याला बी पटल्या पाहिजेत ना. आणि कोण कुणाला जात हट करत नसतं आणि कोण कुणाला नाही, कोण कोणी जात काढून घेणार पण नाही, तुमच्या माहितीसाठी सांगते मी, समजलं का? त्यामुळे आहे ना बोलताना जरा विचार करून बोलत जावा. आता मला ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणतात की आता लय बोलली ही, बोलली म्हणजे मला बोलायचं कारण आलं म्हणून मी बोलते, नाही तर माझा बोलायचा एवढा संबंध पण नव्हता काय.